नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला सुक्या बोंबलाचं लोणचं कसं करतात हे दाखवणार आहे. त्यासाठी 25 सुके बोंबील घेतलेले आहेत. हे सुके बोंबील कसे साफ करतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात अगोदर आपण बोंबलाचं डोकं कापूया. ते डोकं कापून घेत असताना त्याच्या पोटातली सगळी घाणही बाहेर येते आणि दोन्ही साईडला पंख आहेत ते कापते. दोन्ही बाजूचे पंख कापून झाल्यानंतर आता शेपटी कापते. बोंबील साफ करून झाल्यानंतर त्याचे 3 तुकडे करून घेत आहे. अशा प्रकारे एका बोंबलाचे मी 3 तुकडे करून घेतलेले आहेत. अजून दुसरा बोंबील दाखवते कसा साफ करायचा. सर्वात अगोदर डोकं कापून घ्यायचं आणि त्याच्याबरोबर त्याच्या पोटातली घाणही येते. आणि आता त्याचे दोन्ही बाजूचे पंख कापून घेते. बोंबलाच्या दोन्ही बाजूचे पंख कापून झाल्यानंतर शेपटी कापून घेत आहे. राहिलेला पंख आहे तोही कापून घेऊया. अशा प्रकारे संपूर्ण बोंबील साफ करून घेतलेला आहे. तर आता मी ह्याचे 3 तुकडे करून घेत आहे.
अशा तऱ्हेने सर्व बोंबील मी साफ करून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व बोंबील साफ करून झालेले आहेत. त्यांचा हा कचरा आणि त्या बोंबलाचे असे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता तुकडे केलेल्या बोंबलांचं लोणचं करायला सुरुवात करूया. साफ केलेल्या बोंबलांचं वजन केलं असता 120 ग्राम झालेलं आहे. हे तुकडे केलेले बोंबील मी व्हिनेगरमध्ये 20 मिनिटं बुडवून ठेवणार आहे. त्यासाठी बोंबलाचे तुकडे मी एका बाउलमध्ये घेत आहे. ह्या बाउलमध्ये बोंबलाचे तुकडे बुडतील एवढं व्हिनेगर घालत आहे. हे बोंबलाचे तुकडे भिजत घालण्यासाठी मला 2 कप व्हिनेगर लागलं आहे. हे बोंबील मी 20 मिनिटांसाठी भिजत ठेवत आहे. बोंबलांवरील माती, धूळ वगैरे कचरा असेल तो निघून जाण्यासाठी मी हे बोंबलाचे तुकडे 20 मिनिटांसाठी व्हिनेगरमध्ये घालून झाकून ठेवत आहे. बोंबलाच्या लोणच्याचा मसाला तयार करण्यासाठी 30 ग्राम बेडगी मिरच्या देठ काढून घेतलेल्या आहेत. तर ह्या बेडगी मिरच्या मी व्हिनेगरमध्ये भिजत घालत आहे. बोंबलांना व्हिनेगरमध्ये घालून 20 मिनिटं झालेली आहेत. तर मी आता झाकण उघडते. व्हिनेगरमध्ये बोंबलाचे तुकडे मी स्वच्छ करून घेत आहे आणि स्वच्छ केलेले मी बोंबलाचे तुकडे एका प्लेटमध्ये काढत आहे.
सर्व बोंबील व्हिनेगरमधून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे व्हिनेगर आहे ते मी टाकून देणार आहे. तर पुन्हा एकदा हे बोंबलाचे तुकडे मी व्हिनेगरमध्ये स्वच्छ धुवून घेत आहे. एका बाउलमध्ये मी व्हिनेगर घेतलेला आहे आणि थोडे थोडे बोंबील व्हिनेगरमध्ये स्वच्छ करून घेत आहे. आपण या बोंबलाच्या लोणच्यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही. आता व्हिनेगरमध्ये स्वच्छ केलेले बोंबलाचे तुकडे मी टिश्यू पेपरवर मोकळे करून घेत आहे. आपण या लोणच्यामध्ये पाण्याऐवजी व्हिनेगरचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपलं हे लोणचं वर्षभर टिकू शकतं. अशा प्रकारे सर्व बोंबलाचे तुकडे व्हिनेगरमध्ये स्वच्छ धुवून झाल्यावर टिश्यू पेपरवर मोकळे करून फॅन खाली सुकण्यासाठी ठेवून देत आहे. आता आपण लोणच्याचा मसाला तयार करायला सुरुवात करूया. त्यासाठी 2 मसाला वेलची घेतलेले आहेत, 15 लवंग घेतलेली आहे, 15 काळी मिरी घेतलेली आहे, थोडी जावित्री घेतलेली आहे, 2 ते 3 इंच दालचिनी घेतलेली आहे, 1 छोटा चमचा मोहरी घेतलेली आहे आणि 1 छोटा चमचा जिरं घेतलेला आहे. हे सर्व खडे मसाले मी कढईमध्ये गरम करून घेणार आहे. गॅस चालू करून कढई गॅसवर गरम करत ठेवलेली आहे. तर गरम झालेल्या कढईमध्ये लवंग आणि काळी मिरी एकत्र भाजून घेते.
लवंग आणि काळी मिरी छानपैकी भाजलेली आहे, त्यांचा सुगंध यायला लागलेला आहे. तर मी आता हे काढून घेते. हे खडे मसाले जास्त भाजायचे नाहीत. तर आता लवंग आणि काळी मिरी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता ह्या गरम कढईमध्ये दालचिनी आणि मसाला वेलची दोन्ही भाजून घेते. दालचिनी आणि मसाला वेलची छानपैकी भाजलेली आहे, तर हे प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता जिरं आणि जावित्री एकत्र भाजून घेत आहे. जिरं तडतडायला लागलं, जावित्री छानपैकी भाजलेली आहे, तर ही दोन्ही मी प्लेटमध्ये काढून घेते. आता मोहरी आहे ती भाजून घेते. मोहरी छानपैकी भाजलेली आहे आणि मोहरी आता तडतडायला लागलेली आहे, तर मी गॅस बंद करते आणि ही मोहरी मी प्लेटमध्ये काढून घेते. हे सर्व खडे मसाले थंड करण्यासाठी ठेवून देत आहे. व्हिनेगारमध्ये स्वच्छ धुतलेले बोंबलाचे तुकडे फॅनखाली सुकवून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे, तर ह्या तेलामध्ये मी थोडे थोडे बोंबलाचे तुकडे तळून घेत आहे.
बोंबलाचे तुकडे छानपैकी तळून झालेले आहेत. तर हे तुकडे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे तळलेले बोंबील असेही खायला खूप छान लागतात. अशा तऱ्हेने बाकीचे राहिलेले बोंबलाचे तुकडे मी थोडे थोडे करून तळून घेत आहे. अशा प्रकारे सर्व बोंबलांचे तुकडे तळून झालेले आहेत. खडे मसाले सर्व थंड झालेले आहेत. तर आता त्यातील मसाला वेलची आहे ती मी सोलून घेत आहे. हे सर्व खडे मसाले मिक्सरमध्ये बारीक वाटून घेत आहे. या बोंबलाच्या लोणच्याच्या मसाल्यामध्ये घालण्यासाठी 30 ते 35 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 इंच आलं घेतलेलं आहे. व्हिनेगरमध्ये बेडगी मिरची छानपैकी भिजलेली आहे, तर तिचे तुकडे करून घेत आहे.
खडे मसाले मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. तर आता त्यामध्ये बेडगी मिरच्या घालत आहे. बेडगी मिरच्या घालून झाल्यानंतर लसूण घालत आहे आणि आता आलं घालत आहे. आता हे सर्व मसाले वाटताना त्यामध्ये मी 1 कप व्हिनेगर घातलेलं आहे आणि व्हिनेगर घालून सर्व मसाले असे बारीक वाटून घेतलेले आहेत. आणि ह्या मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद घालत आहे आणि 1 चमचा मीठ घालत आहे आणि हे पुन्हा एकदा मिक्सरला बारीक वाटून घेत आहे. बोंबलाचे तुकडे तळून झाल्यानंतर राहिलेलं तेल थंड झाल्यावर ते तेल मी गाळून घेत आहे आणि हे अर्धा कप तेल मी कढईमध्ये गरम करत ठेवत आहे. 1 कप व्हिनेगरमध्ये खडे मसाले, आलं, लसूण आणि बेडगी मिरची वाटून घेतलेली आहे. कढईमधलं तेल गरम झालेलं आहे. तर ह्या तेलामध्ये लोणच्याच्या मसाल्याचं वाटण मी घालत आहे आणि मंद आचेवर हा मसाला मी ढवळत आहे. ह्या लोणच्याच्या मसाल्यामध्ये तेल कमी झालेलं आहे, त्यामुळे मी अर्धा कप तेल अजून त्यात घालत आहे. मसाल्यातून तेल वेगळं व्हायला लागलेलं आहे, याचा अर्थ आपला मसाला छानपैकी भाजलेला आहे. तर यामध्ये आता मी तळलेले बोंबील घालत आहे आणि परतून घेत आहे. आपलं छान असं लोणचं तयार झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे लोणचं थंड करण्यासाठी ठेवून देते.
हे लोणचं स्टरलाइज केलेल्या काचेच्या बरणीमध्ये भरल्यानंतर जर ती बरणी फ्रीजमध्ये ठेवत असाल तर ती त्याच जागी पुन्हा ठेवायची लोणचं काढून घेतल्यानंतर. जर तुम्ही बाहेर बाटली ठेवली असेल तर लोणचं काढल्यानंतर ती बाटली परत बाहेरच ठेवायची, जेणेकरून आपलं लोणचं दीर्घकाळ टिकू शकतं. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असं सुक्या बोंबलाचं लोणचं तयार झालेलं आहे. आपणही ते करून पाहावं आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.